नमस्कार, संपूर्ण अध्यात्ममध्ये आपले स्वागत आहे. दसऱ्याचा शुभ सण यावर्षी आणखी खास ठरणार आहे, कारण 2 ऑक्टोबर रोजी आकाशात घडणार आहे एक अद्भुत ग्रह संयोग, बुध गुरुचा केंद्रदृष्टीयोग. हा योग काही निवडक राशींसाठी सोन्याचे दिवस घेऊन येत आहे. डबल धनलाभ, मान सन्मान, नवी संधी आणि यशस्वीतेचा मार्ग खुला होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या त्या 3 भाग्यवान राशी आहेत ज्यांचे नशीब दसऱ्यापासून उजळून निघणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या वर्षीचा दसरा अनेक शुभयोगांनी युक्त आहे. 2 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:27 बुध आणि गुरुग्रह 90 अंशांवर स्थित असतील. याच क्षणी तयार होईल केंद्रदृष्टीयोग. बुध सध्या कन्या राशीत आहे आणि गुरु मिथुन राशीत. ग्रहांचा राजकुमार बुध आणि देवांचा गुरु गुरुग्रह यांचा संयोग म्हणजे प्रबळ राजयोगाची निर्मिती. हा योग काही विशिष्ट राशींसाठी अचानक संधी, धनलाभ, संपत्ती आणि समाजात सन्मान देणारा ठरू शकतो. पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीतील जातकांसाठी गुरु बुध केंद्र योग अतिशय शुभ आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास लक्षणीयरित्या वाढेल. भावंडांशी नाते अधिक दृढ होईल. काही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धकांना तुम्ही जोरदार टक्कर द्याल. न्यायालयीन प्रकरणात अनुकूल निकाल मिळू शकतो. कामाच्या ठिकाणी जुन्या समस्या सुटतील आणि नवीन नोकरी किंवा संधी मिळण्याचे प्रबळ संकेत आहे. दसऱ्यापासून तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होण्याची शक्यता आहे. दुसरी भाग्यवान रास आहे कर्क रास. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. घरगुती समस्या कमी होतील. आईशी नातेसंबंध अधिक घट्ट होतील. मालमत्तेशी संबंधित कामात अनपेक्षित लाभ होऊ शकतो. महत्त्वाच्या लोकांशी संवाद साधण्याची संधी मिळेल, ज्यातून मोठे फायदे मिळू शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. समाजात आदर आणि सन्मान झपाट्याने वाढेल. कर्क राशींवाल्यांसाठी हा काळ म्हणजे खऱ्या अर्थाने गोल्डन टाइम ठरणार आहे. आणि तिसरी भाग्यवान रास आहे धनुरास. या काळात धनुराशीवाल्यांना अनेक क्षेत्रात प्रचंड यश मिळू शकते. व्यवसायात मोठा फायदा, नवीन प्रकल्प, किंवा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत काम करणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा वेतनवाढीचे संकेत आहेत. संपत्ती जमा होईल. भावंडांशी नाते मजबूत राहील. मुलांशी संबंधित समस्यांचे निराकरण होऊ शकते. मालमत्तेच्या बाबतीतही शुभ घडामोडी घडतील. अविवाहितांसाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. मित्रांनो, हा केंद्रदृष्टी योग सर्व राशींवर प्रभाव टाकेल, पण मेष, कर्क आणि धनु या राशींसाठी तो विशेष फलदायी ठरणार आहे. जर तुम्ही यापैकी एखाद्या राशीचे असाल तर हा काळ नक्कीच साधा. नवी संधी स्वीकारा, धाडसी निर्णय घ्या आणि आपल्या प्रगतीचा मार्ग मोकळा करा. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडतील हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअरही करा आणि संपूर्ण अध्यात्म या आध्यात्मिक माहितीपूर्ण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.